परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एक जून. युवा पिढीसमोर परमार्थ योग्य पद्धतीने मांडला गेला पाहिजे. अध्यात्माने मनशांती मिळते हे सत्य आहे, पण मग आजची तरुण पिढी त्यापासून दूर का, असा प्रश्न पडतो. तरुण पिढी या मार्गाकडे वळत नाही याचे प्रमुख कारण त्यांना ज्या प्रकारे अध्यात्मशास्त्र सांगितले पाहिजे तसे ते सांगितले जात नाही. बऱ्याच वेळा त्यात चमत्कार, गूढवाद आणला जातो. स्वामी माधवनाथ म्हणत असत की परमार्थ हा तर्कशुद्ध रीतीने सांगितला पाहिजे. अध्यात्म हे शास्त्र आहे. गणितात जसे दोन गुणिले दोन बरोबर चार, तसेच अध्यात्मातील सिद्धांतही तर्कशुद्ध आहेत. ते उपनिषद कालापासून उत्तम प्रकारे सिद्ध झालेले आहेत. त्यामुळे परमार्थ योग्य प्रकारे सांगितला तर तरुण पिढी देखील त्याकडे वळेल. स्वामी माधवनाथांचा युवा पिढीवर पूर्ण भरवसा, विश्वास होता. त्यांनी तरुणांना पटेल, रुचेल अशा तऱ्हेने तर्कशुद्ध परमार्थ सांगितला. शेकडो युवक युवती त्यांच्या परमार्थाकडे आकर्षित झाले. या युवा पिढीला हाताशी धरून त्यांनी परमार्थाचे मोठे कार्य उभे केले. अध्यात्मामध्ये मुख्यतः काय सांगितले जाते? अध्यात्म म्हणजे आत्म्यासंबंधीचा विचार. आत्म्याचे स्वरूप काय, आत्म्याचा आणि आपला संबंध काय याविषयीचा विचार. अध्यात्मात सद्गुरू शिष्याला उपदेश करताना सांगतात, तत्वमसी. तत् म्हणजे ते, ते परब्रह्म, तो परमात्मा. त्वम म्हणजे तू, अर्थात जीव. तत्वमसी याचा अर्थ सच्चिदानंद परमात्मा तूच आहेस. अर्थातच तू देह मनबुद्धी नाहीस. समर्थ म्हणतात, अहम आत्मा हे कधीची विसरू नये. मीच तो आत्मा हे जीवाने कदापि विसरू नये. हा आहे परमार्थाच्या उपदेशाचा मूळ गाभा. तो युवा पिढीपुढे योग्य पद्धतीने सांगितला जावा. ध्यानाने नेमके काय साधते? ध्यानामध्ये विचारांपासून अलिप्त व्हायचे असते. विचारांपासून दूर झाल्यामुळे काय होते? ध्यानातील परमोच्च स्थितीमध्ये आत्यंतिक विचाररहित अवस्थेत तोच मी किंवा मीच तो परमात्मा हा बोध होतो.
अनुभवसिद्ध तसेच नेमक्या प्रकारे युवा पिढीला सांगितले गेले तर त्यांच्या लक्षात येईल की अध्यात्म अवघड नाही, ते आपल्या जीवनाशी अत्यंत निगडीत आहे. अध्यात्माने मनशांती मिळते हे सिद्ध झालेले आहे. याचा विचार करून तरुणांनी अध्यात्म सांगणाऱ्या तत्वज्ञानी संत सद्गुरूंकडे जाऊन ते समजून घ्यावे आणि त्याप्रमाणे जीवन जगायला लागावे. तरुणांमध्ये प्रचंड ऊर्जा असते, जिद्द चिकाटी असते, काही चांगले करून दाखवण्याची आकांक्षा असते. जर युवा शक्तीला योग्य उत्तम वळण मिळाले तर त्यांचे स्वतःचे जीवन सर्व प्रकारे समृद्ध होईल. एवढेच नव्हे तर सामाजिक राष्ट्रीय विकासामध्येही त्यांचे भरीव योगदान मिळेल. आपल्याकडे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितले आहेत. धर्माच्या चौकटीत राहून आवश्यक तितक्या अर्थाचे नियोजन, धर्म्य आणि न्यायकाम याबरोबरच मोक्षप्राप्ती हाच परमपुरुषार्थ आहे. मानवी जीवनात हे चरमलक्ष गाठणे शक्य आहे. यासाठी आवश्यकता आहे ती परमार्थाच्या पायावर जीवन उभे करण्याची. त्यातील सूक्ष्म प्रमेये सिद्धांत समजावून घेऊन त्याप्रमाणे निष्ठेने साधना करण्याची, आचरणात आणण्याची. परमार्थाचे सार तर्कशुद्ध पद्धतीने तरुणांना समजेल अशा भाषेत सांगणारा कुणी उत्तम साधक, जाणकार, महापुरुष भेटला तर तरुण वयातच व्यक्ती साधनेला लागेल. ध्येयप्राप्ती करून घेऊन ती स्वतःचे जीवन धन्य करून घेईल. त्याबरोबरच समाजाचे व्युत्थान घडवण्यातही ती हातभार लावेल यात शंका नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.